नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. कॉमनवेल्थ मॅजिस्ट्रेट्स आणि जजेस असोसिएशनची यंदाची वार्षिक परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? वेल्स येथे. इंग्लंडमधील वेल्स येथे होणाऱ्या कॉमनवेल्थ मॅजिस्ट्रेट्स आणि जजेस असोसिएशनच्या वार्षिक परिषदेच्या भारतीय मंडळाचे नेतृत्व कोण करणार आहे? न्यायमूर्ती भूषण गवई. तामिळनाडूचे मंत्री उदयनिधी स्टॅलिन आणि द्रमुकचे खासदार ए राजा यांच्याविरोधात याचिका का दाखल करण्यात आली? उदयनिधी स्टॅलिन यांनी सनातन धर्माला संपवण्याचे वक्तव्य केले होते म्हणून. द्रमुकचे खासदार ए राजा यांनी काय म्हटले होते? द्रमुकचे खासदार ए राजा म्हणाले, उदयनिधी स्टॅलिनने सनातन धर्माची तुलना डेंग्यू व मलेरियाशी करून नम्रता दाखवली. सनातन धर्माची एड्सशी तुलना केली पाहिजे, जो सामाजिक कलंक आहे, असेही ते म्हणाले. सनातन धर्माची तुलना डेंग्यू व मलेरियाशी कोणी केली होती? उदयनिधी स्टॅलिन यांनी. नऊ महिन्याच्या चिमुकलीच्या पोटातून डॉक्टरांनी बाळ बाहेर काढले, ही घटना कोठे घडली आहे? पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील सादिकाबाद शहरामध्ये. लहान बाळाच्या पोटात दुसरे बाळ असणे याला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? Foetus in fetu. Foetus in fetu म्हणजे काय? आईच्या पोटात दोन भ्रूण तयार होत असतात, पण एक मूल दुसऱ्या मुलाच्या शरीरात तयार होऊ लागतं, यालाच फिटस इन फिटू असे म्हणतात. कोणता भारतीय टेनिसपटू American open tennis grand slam स्पर्धेच्या पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत पोहोचणारा सर्वात वयस्कर खेळाडू ठरला आहे? Rohan Bopanna. American open tennis grand slam स्पर्धेच्या दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश करून भारतीय टेनिसपटू रोहन बोपन्नाने कोणत्या देशाच्या डॅनियल नेस्टचा सर्वात वयस्कर खेळाडूचा विक्रम मोडला आहे? कॅनडा. जगात कोणत्या देशातील तुरुंगात सर्वाधिक कैदी आहेत? अमेरिका. जगात सर्वाधिक तुरुंगात कैदी असणाऱ्या देशाच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.